Kolhapur येथील ST बस स्थानकातील एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. कोल्हापुरात प्रवासी एसटीमध्ये घेण्यावरून दोन कंडक्टरमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचे पाहायला मिळाले. विनंती करायला गेलेल्या एका कंडक्टरला दुसऱ्या कंडक्टरकडून मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. दोन कंडक्टरमधील झालेल्या जोरदार हाणामारीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. kolhapur जिल्ह्यातील राधानगरी येथील bhogawati बस स्टँड परिसरात कंडक्टरमध्ये हाणामारी झाली. या हाणामारीची सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार ब्रेक डाऊन झालेल्या एसटीमधील प्रवाशी दुसऱ्या एसटीमध्ये घेण्यावरून कंडक्टरमध्ये हाणामारी झाली. bhogawati बस स्टँड परिसरात एका बसचे ब्रेक निकामी झाले. त्यामुळे त्या बसमधील conducter दुसऱ्या बसमध्ये प्रवाशांना बसवण्याची विनंती करण्यासाठी गेला, परंतु त्या बसमधील conducter त्याला नकार देताना दिसत आहे. त्यानंतर बसच्या खाली उतरून तो त्या कंडक्टरला मारहाण करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.